तू बुद्धी दे गणपती बाप्पा, अपत्य प्रेमाच्या मोहपाशातून महाराष्ट्रातल्या नेत्यांना सोडव रे. नंबर एक, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार. महाराष्ट्रातल्या असंख्य संस्था, सहकारी संस्थांवर पवार नामक व्यक्तीचं वर्चस्व आहे. सुप्रिया सुळे तर सख्ख अपत्य. या अपत्य मोहापायी पक्षाची वाट लागली तरी यांना काहीच सोयर सुतक नाही. काँग्रेसचे गांधी, स्वातंत्र्य मिळाल्यापासून पक्ष एकाच कुटुंबाच्या ताब्यात आहे. नेहरू, इंदिरा गांधी, त्यानंतर सोनिया गांधी आणि आता राहुल गांधी. या सलग चार पिढ्या हा पक्ष हाताळतायत. मग इतरांना संधी कशी मिळणार बाप्पा? ठाकरेंची शिवसेना पहा. भाजपला अंधारात ठेवत सत्ता मिळवली. सत्ता आल्यावर लगेच स्वतः मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसले. मुलाला चांगलं मंत्रिपद दिलं. सामान्य शिवसैनिकांना दूर लोटलं आणि आताही सत्ता अन खुर्चीसाठी बाप बेटे हटून बसले. गणराया, यंदाच्या गणेशोत्सवात अपत्यप्रेम बाजूला ठेवण्याची बुद्धी या नेत्यांना अवश्य दे.